नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, कशा सर्वजण? आज आपण महिलांच्या ज्या काही केसांच्या सर्व समस्या असतात, केस गळती किंवा केसामध्ये कोंडा होणे, त्यानंतर केस पातळ होणे, या सर्व केसांच्या ज्या काही सर्व समस्या असतात यावरती रामबाण असे आज आपण घरगुती केसांच्या समस्यांसाठी तेल बनवणार आहोत. या तेलासाठी काय काय साहित्य पाहिजे ते बघूया. एका ताटामध्ये मी एक वाटीमध्ये दोन चमचे मेथीदाणे, त्यानंतर दोन चमचे कलौंजी, दोन चमचे जवस घेतलेले आहे, त्यानंतर ताजी कढीपत्त्याची पानं मी इथं घेतलेली आहे आणि त्यानंतर लाल जास्वंदाची फुले घेतलेली आहे. अगदी ताजी फुलं आहेत ती देखील सात ते आठ फुलं मी इथं घेतलेली आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे एका ताटामध्ये. हे सर्व जिन्नस वापरून, वस्तू वापरून आज आपण तेल बनवणार आहोत. तर मंडळी, इथं बघू शकता कढीपत्त्याची पानं आणि फुलं अगदी मी ताजी घेतलेली आहे, बिलकुल सुकलेली घेतलेली नाही आहेत. आता आपण लगेचच तेल बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी ठेवलेली आहे लोखंडाची कढई. तेल बनवण्यासाठी लोखंडाची कढई अतिउत्तम असते. तुम्ही देखील लोखंडाच्याच कढईचा वापर करा. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी दोन वाटी खोबरेचं तेल म्हणजेच नारळाचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर या तेलामध्ये कलौंजी, त्यानंतर ह्यामध्ये टाकूया आपण जवस आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मेथीदाणे. हे साहित्य आपण तेलामध्ये सर्वात आधी टाकूया आणि यानंतर आपण बघू शकता याला फेस देखील यायला सुरुवात झालेली आहे या तेलाला. आता यामध्ये आपण टाकणार आहोत जास्वंदाची फुलं आणि त्यानंतर यामध्ये टाकूया कढीपत्त्याची पानं. तर इथं बघू शकता कढीपत्त्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आढळतात जे आपल्या केसांच्या सर्व काही ज्या समस्या असतात सोडवण्यामध्ये मदत करते. केस गळतीसाठी, केसामध्ये कोंडा होणे, केसांच्या वाढीसाठी अतिशय गुणकारी कढीपत्ता हा देखील असतो. त्यासाठी कढीपत्ता देखील तुम्ही आवर्जून नक्कीच वापरा. हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपण ह्या कढईमध्ये बघू शकता छान असं हे मिक्स एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्या कढईमध्ये आपण एक दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवरतीच हे तेल आपण तयार करून घेणार आहोत. दोन वाटी तेल वापरलेलं आहे. दोन वाटी तेलाचे जेव्हा एक वाटी तेल तयार होईल किंवा तेलाचा रंग बदलतो, मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथं बघू शकता अगदी चमच्याच्या साहाय्याने सारखं हलवून घेतलं. यामध्ये जो फेस तयार झालेला आहे हा फेस बाहेर न येण्यासाठी चमचे यामध्येच ठेवणार आहोत.
दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. इथं तेलाचा रंग देखील बदललेला आहे. तुम्ही बघू शकता हलकासा थोडासा पिवळा, थोडासा हिरवा असा कलर या तेलाला आलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ज्या वस्तू आहेत त्यांचा देखील भरपूर रंग बदललेला आहे. कडेची प-, पत्त्याची पानं, जास्वंदाची फुलं यांचा देखील कलर बदललेला आहे आणि वास देखील छान असा वाफ तयार झालेली आहे. म्हणजे आपलं तेल अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून थंड होण्याची वाट पाहूया. दीड ते दोन तासानंतर अगदी तेल थंड झाल्यानंतरच एका वाटीमध्ये किंवा बॉटलमध्ये आपण भरून घेणार आहोत. सर्वात आधी तेल गाळून घेण्याची जी पद्धत आहे ती आज आपण बघूया. एक वाटी मी इथं घेतलेली आहे आणि त्यानंतर मी सुती इथं पातळ असा कपडा घेतलेला आहे. तुम्ही हवं असलंच तर चहाच्या गाळणीने किंवा एखाद्या गाळणीने तुम्ही हे तेल गाळू शकता, पण चहाच्या गाळणीने किंवा कोणत्याही गाळणीचा जर वापर केला तर तेल हे थोडंसं वाया जाते आणि तेल गाळणं म्हणजे तेल गाळताना तेल बरंच त्या गाळणीमध्ये किंवा त्या वस्तूंना राहते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सुती कपड्याचा वापर केला तेल गाळण्यासाठी तर तेल भरपूर असे तेल निघते यामधून. इथं बघू शकता दोन्ही हाताच्या साहाय्याने कपड्यामध्ये जे आपण वस्तू टाकल्या आल्या आहेत तेल गाळून घेतलं, त्यामुळं काय होतं की संपूर्ण तेल गाळून निघतं आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने मी पिळून देखील काढलेलं आहे. तर इथं संपूर्ण आपलं तेल तयार झालेलं आहे. हे तेल तुम्ही जेव्हा तुम्हाला केस धुवायचे आहे त्या त्याच्या एक ते दोन तास आधी तुम्ही हे केसांना तेल लावायचं आहे, त्यानंतर तुम्ही केस धुवू शकता. तर असे ह्या महिलांच्या सर्व समस्यांसाठी रामबाण असे आज आपण घरगुती तेल बनवले आहे. असे हे केसांसाठी उपयुक्त ठरणारे तेल तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे तेल मी एका खाली म्हणजे रिकाम्या बॉटलमध्ये भरून ठेवलेले आहे. रे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.